नमस्कार. परिपूर्ण जीवन ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे आणि खूप दिवसांनी स्वागत आहे. मी आज तुम्हाला बैलपोळा म्हणजेच बेंदूर हा सण गावी कसा साजरा केला जातो हे दाखवणार आहे. तुम्ही शहरामध्ये बघितला असेल, गोडाधोडाचं करून तो साजरा करतात आणि मातीची बैलं आणून त्याची पूजा करून साजरा करतात. पण आमच्या गावी तो बैलपोळा हा सण खऱ्याखुऱ्या बैलांची पूजा करून तो साजरा करतात. बघा, सकाळी उठल्यानंतर बैलांना धुतात. मेन म्हणजे गरम पाण्यानं धुतात, कारण जशी माणसं कशी सकाळी उठल्यानंतर गरम पाण्यानं आंघोळ करतात, इतर वेळेला त्यांना थंड पाण्यानं धुतात, पण बेंद्रा दिवशी त्यांना गरम पाण्यानं धुण्याचं कारण म्हणजे पावसाचं वातावरण असतं आहे, पाऊस पडत असतो आहे आणि थंडीचं वातावरण असतं आहे, म्हणून त्यांची काळजी म्हणून त्यांना गरम पाण्यानं धुतलं जातं. त्यांना गरम पाण्यानं धुतात, त्यांच्या शिंगांना कलर वगैरे लावतात आणि त्यांना वेगवेगळ्या प्रकारे त्यां त्यांना सजवतात, नटवतात. प्रत्येक शेतकरी हा त्यांना वेगवेगळ्या प्रकारे त्यांना नटवतो. वेगळे कलर लावायचे, त्यांच्या शिंगांना असे झालर लावायचे, त्यांच्या अंगावरती रंगवायचं, त्यां म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे चित्र काढायचे अंगावरती त्यांच्या कलरची. त्याचबरोबर घरातील इतर म्हशी, गाई म्हशींना पण धुतात. गोठा वगैरे स्वच्छ केला जातो धुवून आणि त्यांना बांधतात त्या गोट्यामध्ये. आणि शहरापेक्षा गावाकडं बैलपोळा सणाची, बेंद्राची खूप म्हणजे मजा असते. त्यांना खायला देतात, म्हणजे वरण वगैरे व सॉरी वैरण वगैरे टाकतात आणि गोट्यामध्ये त्यांना बांधतात, गोठा स्वच्छ करतात, गा बैलांना धुतात, म्हशी इतर गाई गुरांना धुतात. त्यांच्या हे बघा, त्यांच्या शिंगांना आता कलर लावत आहेत, शिंगांना कलर लावतात आणि त्यांची सजावट करतात. वेगवेगळ्या प्रकारे त्यांना रंगवतात. आपल्याकडं जसं मुलांचा आम्ही कसा वर्षातनं एकदा वाढदिवस करतो, म्हणजे त्यांना जे हवं नवं हवं नको ते खायला देतो, नवीन कपडे घालतो. त्याचप्रमाणे हे पण वर्षातनं एकदा वाढदिवसासारखंच त्यांना साजरं केलं जातं.
त्यांची देखभाल केली जाते. वाढदिवसाप्रमाणे साजरा केला जातो. आणि आमच्या इथं दोरी विणतात मुळापासून, हे पण दाखवत आहे बघा. दोरी विणून नंतर त्यामध्ये पिंपळाची पाने ओवतात. पिंपळा पिंपळाची पाने ओवून लांब अशी माळ तयार केली जाते आणि ती माळ चौकटीला बांधतात. आणि जी शेतामध्ये जी साहित्य वापरलं जातं, उदाहरणार्थ नांगर, कोळपा, बैलगाडीचे चाकं, ह्या सगळ्या अवजारांना पण ती बांधलं जातं. म्हणजे ह्याच्यामागं उद्देश असा की त्या वस्तूंचे आभार मानले जातात की वर्षभर त्यांचा आम्ही वापर करतो. शेतकऱ्यांसाठी ते म्हणजे उपयोगी आहेतच आणि त्याच्याशिवाय काय कामं होतच नाहीत. म्हणून त्यांचे आभार मानण्यासाठी हे एक साधन म्हणा. पिंपळाचं पान पान आणि त्याला ती दोरी विणून पिंपळाचं पान त्याच्यामध्ये घालून तिथं बांधतात. आणि घरामध्येच त्या दिवशी सण असा कर केला जातो. शहरामध्ये कसं गोडधोड वगैरे करतात, पण गावी आमच्या असं करत नाहीत की बेंद्राला असं करत नाहीत की तांदूळ असतात ना, ते तांदूळ जात्यावरती जाडे भरडे भरडतात. मोठे मोठे असं कणी कणीसारखे भरडतात आणि ते प्रत्येकजण घरी असंच करतात. आणि ते भरडलेलं वाफवतात आणि त्यामध्ये आता हळदीची पण पाने येतात. शेतामध्ये हळद उगवली जाते आणि ते हळदीची पाने येतात. ते हळदीची पानं धुवू धुवून घेतात आणि ते जे कणी असते ती वाफवतात. वाफवून त्याचे उंडे तयार करतात. आम्ही त्याला उंडे म्हणतो. ते दिसतात इडलीसारखे, पण खाताना वेगळे लागतात. ते आंबवून वगैरे केलेले नाही आहे ते ते ताज्याच ताजेच केलेले आहेत. तां निव निव्वळ तांदळाच्या कणीचे ते तयार केलेले आहेत. आणि ते आता वाफवून घ्यायचं, नंतर ते करायचे इडलीच्या आकाराचे करायचे आणि ते पारंपरिक पद्धतीचा सण आहे. महत्त्वाचं म्हणजे हा पारंपरिक पद्धतीचा सण आहे आणि वर्षानुवर्ष बेंद्राला हा केलाच जातो. आणि ते उंडे हळदीची पानं मध्ये मध्ये घालून ते पुन्हा वाफवतात, कारण हळद ही पौष्टिक पण असते, हळदीची पानं पण पौष्टिक असतात आणि त्याचा जो स्वाद आहे, हळदीच्या पानांचा स्वाद त्या उंड्यांमध्ये उतरतो. पहिल्यांदा ते कणी वाफवून त्याचे उंडे तयार करतात, परत ते उंडे उकडीच्या चाळणीमध्ये घालून परत उकडतात. अशी ही रेसिपी आहे. तुम्ही पण करून बघा, तुम्हाला स्वादिष्ट नक्की लागेल, आवडेल पण.
तर ही अशी तयार झाली आपली पारंपरिक सणाची पारंपरिक रेसिपी. मला तर ती खूप आवडते. तुम्ही केला तर तुम्हालाही नक्की आवडेल. आणि मेन म्हणजे चुलीवरती केलेली आहे, ती चुलीवरची आहे, त्यामुळे खूपच स्वादिष्ट होते. दरवर्षी बेंदूर सणाला हाच सण केला जातो, कारण तो बैलांनाही खाता यावा म्हणून. बैलही तो खूप आवडीनं खातात. बघा किती सुंदर वाफ आले. आता शिजलेलं ते शिजलं, असं हात लावून बघितल्यानंतर शिजलेलं समजतं. आता संध्याकाळी हा सण करून झाल्यानंतर संध्याकाळी बैलांच्या पूजेची तयारी करतात, बैलांच्या ओवाळणीची तयारी करतात. तो सण त्या दोरीमध्ये ओवून त्यांच्या गळ्यामध्ये बांधला जातो. गळ्यात बांधून झाल्यानंतर बैलांची पूजा केली जाते. बैलांना ओवाळतात, त्यांची पूजा करतात, त्यांचे आभार मानतात व ते गळ्यात बांधलेला उंडा उंडा हा ही रेसिपी ती काढून त्यांना खाऊ घालतात आणि नंतर मग शेतकरी स्वतः जेवतो. अशी बेंदूर सणाची पूजा करतात. हे बघा, ते गळ्यातले काढून काढून त्यांना चारतात. आणि त्या दिवशी म्हणजे बैलांना पण आणि मालकांना मालकाला पण, शेतकऱ्याला पण खूप छान वाटतं की सण आपला साजरा झाला.
गोट्यात जाऊनच तिथं पूजा केली जाते. आपण जसं आपल्या मुलांची बड्डे बॉयची जशी पूजा केली म्हणजे जसं ओवाळलं जातं, त्यांना केक भरवला जातो, तशीच पूजा बैलांची पण करतो. मालकाची पण पूजा केली जाते, ओवाळलं जातं मालकाला पण आणि बैला पण बैलांना पण ओवाळलं जातं.
ही आहे महाराष्ट्र.
हे बघा, बैलांना खाऊ घालत आहेत, म्हणजे जो नैवेद्य तयार केलेला आहे तो बैलांना खाऊ घालत आहे. बैलांची पूजा चालू आहे. अशा प्रकारे आमच्या गावी पारंपरिक पद्धतीने कर्नाटकी बेंदूर आम्ही साजरा करतो. आणि त्यानंतर काही काही जोड्यांची गावामध्ये गल्लीतून मिरवणूक काढली जाते. हे बघा, ही एक जोडी अजून पण छान सुंदर वेगवेगळ्या पद्धतीनं बैलांना सजवतात, नटवतात आणि मिरवणूक काढतात, कारण तो त्यांचाच सण असतो. अशा प्रकारे शेतकरी बेंदर हा सण साजरा करतात. वर्षभर आपल्याला बैल पोसत असतात, वर्षानुवर्ष युगानुयुगे ते पोसत असतात. त्यासाठी एक दिवस आभार मानण्यासाठी हा सण साजरा केला जातो. शहरी भागापेक्षा गावाकडे तर हा सण उत्सावात उत्सवातच साजरा केला जातो आणि अगदी मनापासून केला जातो. धन्यवाद. हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला, ऐकला, त्याबद्दल मी तुमचे अगदी मनापासून आभारी आहे. आणखीन काही गावाकडच्या सणांची तुम्हाला मी माहिती सांगणार आहे, दाखवणार आहे. धन्यवाद.